नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यावर आधारित संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन यातील उदाहरणांचा अभ्यास करत आहोत. त्यातील तीन उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण <clears throat> त्यामधील पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक चार बघा, इथे काय आहे, ज्या अंकगणिती श्रेणीचे चौथे पद वजा पंधरा, नववे पद वजा तीस आहे, त्या श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज काढा. आता इथे त्यांनी चौथे पद वजा पंधरा दिले, ते आपण इथे लिहून घेतलं. नववे पद वजा तीस आहे ते इथे लिहिलं. आता दहा पदांची बेरीज काढायची आहे म्हणून आपण काय केलं, एस दहा घेतलं. किती आहे ते काढायचं, ए आपल्याला माहीत नाही, पहिलं पद आपल्याला माहीत नाही आणि त्यातला फरक किती आहे, सामायिक सामायिक फरक डी किती आहे ते माहीत नाही, तो पण काढायचा आहे. मग ते आपण काय केलेलं आहे, इथे टी एन घेतलेलं आहे. टी एनचं सूत्र त्याच्यानुसार <clears throat> T four काढून घेतला. हे पहिलं आपल्याला समीकरण मिळालं. त्यानंतर टी नाईनसाठी आपण हे उदाहरण सोडवलं, टी नाईन काढून घेतलं. आता आपण काय केलेलं आहे की समीकरण सॉरी हे दोन लिहायला पाहिजे होते इथे, तर समीकरण एक आणि दोन आपल्याला इथे मिळालेले आहेत. मग आता काय करायचं आहे, समीकरण दोनमधनं एक वजा करूयात, समीकरण एक वजा करूयात. त्याप्रमाणे आपण ते इथे घेतलं, म्हणजे आपल्याला काय मिळालं आहे, सामायिक फरक मिळालेला आहे दोन पदांमधला, म्हणून तो किती आलेला आहे, वजा तीन आलेला आहे. मग आता ही जी वजा तीन ही किंमत काय करायची, आपण समीकरण एकमध्ये ठेवूया. हे काय आहे, समीकरण एक आहे. त्याप्रमाणे आपल्याला आणि मग ते सोडवलं आपण, त्याप्रमाणे आपल्याला काय मिळालेलं आहे इथे, ए बरोबर ए मिळालेला आहे, ए बरोबर वजा सहा. मग आता आपण काय केलेलं आहे, इथं ए बरोबर वजा सहा, डी बरोबर वजा तीन, एस बरोबर दहा, एस दहा बरोबर किती. आता एस दहा बरोबर आपल्याला म्हणजे दहा पदांची बेरीज काढायची आपल्याला, म्हणून एस एनचं सूत्र घेतलं, त्यामध्ये ह्या सगळ्या किमती आपण ठेवून घेतल्या आणि हे उदाहरण आपण सोडवलं. त्यानुसार एस दहा बरोबर आपल्याला किती मिळालं, एकशे वजा एकशे पंच्याण्णव. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो इथे की त्या श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज ही वजा एकशे पंच्याण्णव आहे. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे, दोन अंकगणिती श्रेणी नऊ सात पाच आणि पुढे अशी आणि चोवीस एकवीस अठरा अशी पुढे अशा दिल्या आहेत. जर या दोन अंकगणिती श्रेणीचे एनवे पद समान असेल तर एनची किंमत काढा आणि ते एनवे पद काढा. म्हणून पहिली अंकगणिती श्रेणी आपण लिहून घेतली नऊ सात पाच, दुसरी लिहिली चोवीस एकवीस अठरा. आता आपल्याला टी एन काढायचं आहे, मग त्यासाठी हे सूत्र लिहून घेतलं. पहिल्या अंकगणिती श्रेणीचे पहिलं पद एन, पहिलं पद म्हणजे ए, टी वन म्हणजे ए, हा किती आहे नऊ आहे. एन किती आपल्याला माहीत नाही, इथे तो काढायचा आहे. <coughs> आणि त्यातला सामायिक फरक आपण काढून घेतलेला आहे इथे, तो आहे दोन. आता जी दुसरी अंकगणिती श्रेणी आहे त्यातला पण सामायिक फरक आपण काढून घेतला, तो आहे वजा तीन. आता टी एनचं सूत्र घेतलेलं आहे. ह्या सूत्रामध्ये आपण ह्या पहिल्या अंकगणिती श्रेणीच्या किमती भरलेल्या आहेत, त्यावरून आपल्याला टी एन बरोबर अकरा वजा दोन एन हे काय झालेलं आहे पहिलं समीकरण मिळाले. मग दुसऱ्या अंकगणिती श्रेणीचं समीकरण पण आपण इथे काढून घेतले, हे आहे समीकरण नंबर दोन. आता आपण काय केलेले आहे, या दोन्ही समीकरणांची तुलना केलेली आहे. इथे जसं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एनवे पद जर समान असेल, जर दोन अंकगणितीतील एनवे पद समान असेल तर एनची किंमत काढायला सांगितली, म्हणून आपण इथे एनची किंमत इथे आपण काढून घेतलेली आहे. उदाहरणातील अटीनुसार या दोन समीकरणांची तुलना करून एनची किंमत काढली. मग आता आपल्याला काय सांगितलेलं आहे की एनवे पद काढा, एनवे पद काढायला सांगितलेलं आहे. मग आता टी सोळा बरोबर, कारण एनवे पद म्हणजे एनची किंमत आपल्याला सोळा मिळाली, म्हणून टी सोळा बरोबर किती, सोळावं पद किती म्हणजे एनवं पद, आणि ए बरोबर नऊ आहे आणि डी बरोबर वजा दोन आहे. आता टी एनचं सूत्र घेतलं इथे, त्यामध्ये या सगळ्या किमती ठेवल्या, हे गणित आपण सोडवलं आणि सोडवल्यानंतर आपल्याला सोडवल्यानंतर इथे बघा आपल्याला टी सोळा बरोबर वजा एकवीस मिळालेले आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की त्या अंकगणिती श्रेणीचे सोळावे पद किती आहे, वजा एकवीस आहे. तर याप्रमाणे आपला हा जो प्रश्न क्रमांक पाच आहे तो सोडवून झालेला आहे.